बाप्पाच्या आगमनाने राज्यातील वातावरण भक्तिमय झाले असून 5 दिवसांच्या गणरायाला गुरुवारी आनंदाश्रूंनी निरोप देण्यात आला. मात्र अशातच पुण्यात घरगुती विसर्जनाला गालबोट लागल्याचे पाहायला मिळते. काय घडले पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुण्यातील मावळमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. नेमकं काय घडलंय पहा. संजय धोंडू शिर्के वय 45 आणि त्यांचा मुलगा हर्षल संजय शिर्के वय 20 हे बापलेक मावळमधील कडदे गावात घरगुती गणपती मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी घराजवळ असलेल्या माळावर उत्खनन केलेल्या जागेत साचलेल्या पाण्याच्या डबक्यात गेले होते. विसर्जनावेळी आपला मुलगा हर्षल बुडत असल्याचे वडिलांना दिसले. त्यावेळी मुलाला वाचवण्यासाठी वडिलांनी पाण्यात उडी घेतली, परंतु दोघेही पाण्यात बुडाले. पोटचा मुलगा डोळ्यासमोर बुडायला लागला म्हणून वडिलांनी झेप घेतली, पण दोघेही त्यामध्ये वाहून गेले. या घटनेने मावळ तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी वन्यजीव रक्षक, मावळ टीम, कामशेत पोलीस आणि लोणावळ्यातील शिवदुर्ग बचाव पथकाने धाव घेतली. रात्री उशिरा या दोघांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान मावळमधील या घटनेमुळे गणपती विसर्जन करताना काळजीपूर्वक करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले.